औषधांच्या वाढत्या किमतीमुळे त्रस्त असलेल्या नाशिककरांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आता झेनो हेल्थमुळे तुम्ही औषधांवर 60% पर्यंत बचत करू शकतात. IIT बॉम्बेच्या माजी विद्यार्थ्यांनी स्थापन केलेली झेनो हेल्थ गेली 8 वर्षे 30 लाखाहून अधिक ग्राहकांची सेवा करत आहे आणि त्यांनी मिळवलेली बचत तब्बल 1000 कोटीहून अधिक आहे. आता झेनोचे स्टोअर्स नाशिकमध्ये सुरू होत आहेत. पुढील काही महिन्यात शहरभर 30 स्टोअर्स सुरू होणार आहेत. झेनो उत्तम दर्जाच्या उत्पादकांकडून औषधे थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवतो. त्यामुळे मध्यस्थ नाही आणि दर खिशाला परवडणारे आहेत. फ्री आणि फास्ट डिलिव्हरी विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी उपयुक्त ही झेनोची वैशिष्ट्ये आहेत. फोनवरून किंवा झेनो हेल्थ ॲपद्वारे ऑर्डर करून आपण उत्पादन घरपोच मिळवू शकतात. झेनो 100हून अधिक फार्मासिस्टना नाशिकमध्ये रोजगारही देणार आहे. 23,000पेक्षा जास्त पिनकोड्समध्ये झेनोची सेवा उपलब्ध आहे. शहर असो वा खेडं, दर्जेदार औषधे आता सर्वांसाठी उपलब्ध करून देणार आहेत.
झेनो हेल्थ ही संस्था 2017 रोजी सुरुवात केली आमच्या फाउंडर्सने, गिरीश अगरवाल आणि सिद्धार्थ गाडिया. हे दोघेही IIT मुंबईचे 2009चे बॅचचे पासआउट आहेत. झेनो हेल्थ सुरू करण्यासाठी आमचं एकच इंटेंट होतं. ज्यावेळेस आम्ही झेनो हेल्थ सुरुवात केली, त्यावेळेस जी मेडिसिन कॉस्ट आहे लोकांची, जी एक्झॉर्बिटंट आहे, ती कमी करण्यासाठी आम्ही हे पाऊल घेतलं आणि झेनो हेल्थची स्थापना केली. आता सध्या मुंबई आणि पुण्यांना पकडून, या दोन शहरांना पकडून जवळपास आम्ही 200 दुकानं ओपन केली आहेत आणि या 200 दुकानांपासून आम्ही जवळपास 30 लाखांना गेल्या 8 वर्षात सर्व्ह केलं आहे आणि जवळपास 1000 कोटीची बचतही केली आहे. आणि आता आम्ही नाशिकमध्ये आलो आहोत. नाशिकमध्ये जेल रोड आणि बॉयकॉट रोड ह्या रोड्सवरती आमचे दोन पहिली दुकानं उघडत आहेत आणि येणाऱ्या 1 ते 1.5 वर्षामध्ये आम्हाला 30 नवीन दुकानं झेनो हेल्थची नाशिकमध्येही उपलब्ध करून द्यायची आहे. आणि मी सर्व नागरिकांना नाशिकच्या विनंती करतो की तुम्ही आमच्या या स्टोअर्सना व्हिजिट द्या. येणाऱ्या 1.5 ते 2 वर्षामध्ये आम्ही 30 दुकानं ओपन करणार आहोत. 60% मेडिसिन्सवरती सूट घेण्याचा उपभोग घ्या आणि लवकरात लवकर झेनो स्टोअर व्हिजिट करा.
आपण या शहरातील लोकांपर्यंत आमची ओळख करून देणार.